ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी उपोषणाला बसलेल्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला दिवसेंदिवस अधिक धार येते. मंत्री छगन भुजबळ, माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह अनेक नेत्यांनी हाकेंच्या आंदोलनात व्यक्तिगत लक्ष घातलंय. त्यामुळं साहजिकच सरकारवरही प्रेशर वाढताना दिसून येतोय. याच प्रेशरमध्ये उपोषणाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर दोन तासांची मॅरेथॉन बैठक घेतली. या ओबीसी समाजाच्या प्रश्नांवर सर्वपक्षीय बैठक घेण्याचा निर्णय घेताना मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण देण्याची मागणी मान्य करता येणार नाही अशी भूमिका मांडली. यातून ओबीसी समाजाला काहीसा दिलासा देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचंही दिसून येते. या बैठकीत नेमके काय काय निर्णय झाले तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलावलेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री छगन भुजबळ, उदय सामंत, धनंजय मुंडे, अतुल सावे, गिरीश महाजन, संजय बनसोडे, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर आणि प्रकाश शेंडगे यांच्यासह लक्ष्मण हाके यांचं शिष्टमंडळ देखील उपस्थित होतं. यात सुरुवातीला शिष्टमंडळानं राज्यात मराठा समाजाला चोपन्न लाख कुणबी नोंदी कशाच्या आधारे दिल्या असा सवाल केला. तसेच या नोंदी ताबडतोब रद्द करण्याची प्रमुख मागणी ओबीसी नेत्यांनी केली. त्यावर ही बाब तपासून कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. तर केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणना करावी, ओबीसींसाठी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करा अशी भूमिका मंत्री छगन भुजबळ यांनी मांडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत नेमके काय काय निर्णय झाले पाहूया. खोटी ओबीसी प्रमाणपत्र कुणालाही दिली जाणार नाही, ते दिली असतील तर तपासली जाणार. खोटी प्रमाणपत्र घेणं आणि देणं गुन्हा आहे. अशी प्रमाणपत्र घेणाऱ्या आणि देणाऱ्या दोघांवरही कायदेशीर कारवाई केली जाणार. मराठ्यांना सरसकट ओबीसी आरक्षण दिलं जाणार नाही, ते कायद्यातही बसणार नाही असंही या बैठकीत ठरलं. त्याचबरोबर काही लोक ओबीसी, ईसीबीसी, ईडब्ल्यू एस अशी वेगवेगळी प्रमाणपत्र काढून वेगवेगळ्या ठिकाणी लाभ घेतात. त्यामुळं दाखले आधार कार्डला जोडण्याची कल्पना बैठकीत मांडण्यात आली, ती सरकारकडून स्वीकारण्यात देखील आली. त्यामुळं एकाच दाखल्याचा फायदा घेतला जाईल आणि सरकारला फसवलं जाणार नाही. मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी जशी मंत्रिमंडळ उपसमिती आहे तशी उपसमिती ओबीसी भटक्या विमुक्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्थापन केली जाईल असे निर्णय या बैठकीत झाले. याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सगळे सोयरे बाबतीत सविस्तर चर्चा झाली. S C, S T, OBC मध्ये सगळे सोयऱ्यांना दाखले देण्याबाबत सविस्तर नियमावली तशी नियमावली करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. सर्व पक्षांना विश्वासात घेऊनच सगळे सोयरेबाबतचा प्रश्न सोडवणार असल्याचंही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मराठा आणि ओबीसी समाजावर अन्याय करणार नसल्याचं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठकीत सांगितले. त्याचबरोबर निवडणूक काळात आणि त्यानंतर काही लहान समाजावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी कारवाई करण्याचे आश्वासन देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले.
तर मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ओबीसी बैठकीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.